इन्फ्लुएन्सर ही आहे, तिने I guess तुमच्या रिलेशनशिप नंतर सुरुवात केली. तुझी तिला साथ कशी मिळाली? तुला पण सेम प्रश्न की अभिषेकची साथ तुला कशी मिळाली?
नाही, बऱ्याच
तू कसा कशा पद्धतीने तिला सपोर्ट केलास?
नाही, एकतर ती उत- ती जी काय काम करते ते उत्तम करते. हे- हे सुद्धा माझ्यासाठी खूप कौतुकास्पद. म्हणजे मला असं नेहमी वाटतं की माझी वाईफ किंवा माझा पार्टनर जो कोणी असेल तो फक्त माझ्याभोवती घुटमळत न राहता त्याचं पण एक काहीतरी पर्सनल आयुष्य असेल ज्याने त्याला सुख मिळेल आणि जे तो त्या माझ्या व्यतिरिक्त अजून काहीतरी एखादी गोष्ट असेल की ज्याच्यात त्याला वाटेल की तो प्राऊड फील करतोय स्वतःबद्दलच.
हं, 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 हं.
सो ती तिच्या पाम कामाला घेऊन खूप सिरियस आहे आणि त्या- खूप जेन्युअन आहे आणि ती त्याच्याबद्दल तिला खूप प्राऊ प्राऊड फील होतो स्वतःबद्दलच. कारण अं, उद्या कधी अं, ब- असं म्हणजे तिला एकटीला सर्व्हाइव्ह करायची जरी वेळ आली ना तरी ती खंबीर आहे त्या सगळ्या गोष्टींसाठी.
हं.
सो त्याचा मला खूप जास्त आनंद आहे आणि त्याच्यामुळे मी जेव्हा आम्ही एकत्र आलो तेव्हा ती ऑफकोर्स मला विचारायची कॉन्टेंट आणि सगळ्या गोष्टींबद्दल, पण माझं असं तिला म्हणणं असायचं नेहमीच, अजूनही मी तिला म्हणतो की तुला खूप जास्त कळतं ह्याच्यातलं.
हं.
आणि ते देवाणघेवाण तर आमचं नेहमीच असतं. माझ्या डोक्यात काही आलं वेगळ्या गोष्ट तर मी लिहितो सुद्धा, तर एखाद्या स्क्रिप्टच्या निमित्ताने तर आम्ही हिला बसवतो समोर, एखादी गोष्ट ऐकवतो. सो ती तिच्या परीने सांगते, एक ऑडियन्स म्हणून बसते आणि ती सगळ्या गोष्टी मला सांगते की हे आवडलं, हे नाही आवडलं. आणि एक कमाल गोष्ट म्हणजे मला तर असं वाटतं ज्यांना ज्यांना सुचत असेल ना त्यांनी हिला ते सगळं ऐकावं. रियालिटी चेक जर कोणाला हवा असेल आयुष्यात तर त्याने सोनालीशी गप्पा माराव्या.
ओह!
पटकन तुझ्यातलं हे चांगलं आहे, अं, हे चुकीचं आहे, हे बरोबर आहे, हे वाईट आहे, हे ती पटकन अं, सांगते आणि न चाचरता न घाबरता सांगते.
लगेच सांगते.
ज्यात ती तिच्या मनात असं काही नसतं, ती बिंदास सगळं सांगते.
हं.
त्याच्यामुळे एखादी गोष्ट ऐकवण्याचा प्रामाणिक ऑडियन्स माझा हा आहे.
<chuckles> सोनाली.
मी एका तिला ऐकवलं की ती मला पटकन रिप्लाय येतो, हा हे ठीक आहे, हे काय ठीक आहे, ह्याच्यावर काम कर जरा, ती मला पटकन सांगते.
हां, चांगलं आहे.
आणि तिच्या बाबतीतल्या काही गोष्टी ती मला सांगते ऑफकोर्स की मला हेल्प कर, हे कर, ते कर, पण मी तेवढा फास्ट नाही आहे त्या गोष्टींमध्ये, मीच ते शिकतोय अजून.
हं, हं.
मग ती जेव्हा मला सांगत असते ऐक ना ते तसं नको असं करू, एकतर ते मोबाईल हाताळणं, ती स्वतः स्वतःच्या रील एडिट करते, ती स्वतः स्वतःच्या रीलमध्ये कॉन लिहिते पण स्वतःच, काम पण स्वतःच करते, एकतर सगळं तिचं स्वतःचं चालू असतं. तर ते बघूनच मी आ- आ- अर्धा हल्लेला असतो की काय चालू आहे, हळूहळू हळू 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 हळू.
<laughs>
मग ती मला सांगणार की तू असं कर तसं कर. मग मी बऱ्याचदा शूट करत असतो त्यांच्या रील.
हो, आणि खूप वैताग येतो मला जेव्हा हा शूट करतो.
हं, हं. <chuckles>
माझं कसं आहे, एका रीलला फार फार तर अर्ध्या तासात एक शूट झाली पाहिजे.
व्हायला पाहिजे.
हा असला की त्याला एक तास लागतो आणि ह्याला स- प्रत्येक गोष्ट अँगल कसा घ्यायचा, मग ह्यात मी अर्धी येतेय, मग मग कसं काय शूट करायचं, सुरुवातीपासून शिकवावं लागतं.
<laughs> हं. सगळं शिकवावं लागतं.
तर मग खूप इरिटेट होते मी.
माझं कसं असतं आता हा हा जो आपला सेटअप लागलाय तर हे हा सेटअप करताना एक वेळ गेला ना, म्हणजे व्यवस्थित अँगल आणि हे ते.
हं. हम्म. हम्म.
तर मी ते करत बसतो जेव्हा हिचं रील शूट करायचं असतं तेव्हा. ऐक ना, तुम्ही इथे बसा, मग ही खिडकी जर ओपन कर, त्यांचं ना, अरे चल ना बाबा, रील शूट करतोय, हा रील शूट करतोय, फिल्म नाही शूट करायची, चल ना पटकन.
<laughs> प्रोडक्शनचं काम अभिषेक करतो. सोनाली, तू काय सांगशील की त्याची साथ तुला कशी मिळाली जेव्हा तू इन्फ्लुएन्सर म्हणून सुरुवात करत होतीस?
इन्फ्लुएन्सर म्हणून सुरुवात करत होती तेव्हा ॲक्च्युली त्याने तर म्हणजे बघितलंय माझी स्टार्ट टू एंड जो काही
हो हो.
जर्नी.
प्रवास आहे ती तो त्याने पाहिलाय.
सो मी मला भेटायच्या काही दिवस आधीच तिने सगळं सुरू केलं होतं.
हो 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 हो.
हम्म.
एक महिन्याभरापूर्वी आम्ही सुरू केलेलं, पण ते पण काय दोन रील गेल्या असतील आणि त्यानंतर हा मला भेटला आणि मग त्यानंतर श्रुतिकला पण वेळ मिळाला, मग आम्ही तसे डेली कॉन्टेंट बनवायला स्टार्ट केले. तो ॲक्च्युली त्याच्या सिरियल्समध्ये बिझी असल्यामुळे त्याचा फार इथे वेळ नसायचा, पण हीच खूप मोठी गोष्ट आहे की मी जे करते आणि मला माझे फॅन्स भेटतात किंवा मला माझ्या कामाबद्दल, मी आता I P एलचं शूट होतं तेव्हा त्याला तिथे घेऊन गेलेली, तर मग त्याला ते खूप प्राऊड फील झालेलं की सोनाली तुझ्यामुळे मला इथे यायला, सगळ्या इंडियन क्रिकेटर्स ज्या वुमन क्रिकेटर्स आहेत त्या सगळ्यांना मला बघायला मिळालं तुझ्यामुळे, स्टेडियमला मी व्ही आय पी याच्यामध्ये बसलेलो, तर तर मग त्याला एकदम प्राऊड फील झालं की तुझ्यामुळे मी हे सगळं बघतोय आज.
हम्म, हम्म. हम्म.
आणि त्याला खूप प्राऊड फील होतं जेव्हा मी अशा गोष्टींमध्ये त्याला घेऊन जाते, कुठे कुठे इन्व्हिटेशन्स येतात मग तिकडे मी त्याला सोबत नेते.
हम्म, हम्म.
तो पहिला असं करतो, नको नको तुझा तुला बोलवलंय ना तू जा ना.
हम्म.
मग मी सगळीकडे त्याचं पण नाव सांगते की नाही माझ्याबरोबर येणार आहे माझा पार्टनर पण.
हम्म.
तर मग त्याच्यासाठी ती खूप प्राऊड मोमेंट आहे.
प्राऊड मोमेंट आहे. अं, सो
पण खूप भारी वाटतं तिला असं बघताना खूप.
बघताना फॅन्स भेटत असतील तर तेव्हा तर एकदमच भारी वाटत असेल ना?
आणि हो हो, तिचे फॅन्स तर अ, कमाल असतात.
सुरुवातीला आमचं रिलेशन जेव्हा माहीत नव्हतं ना लोकांना, तेव्हा हा सोबत असल्यावर ह्याला बोलायचे श्रुतिक, तर हा बोलायचा नाही मी अभिषेक.
<laughs>
वेगळे दिसता तुम्ही इथे, समोरून वेगळे दिसता.
असं बोलायचंय.
हा बोलायचा नाही हो मी तो नाहीये.
<laughs>
आणि मग हा असेल तरी मला लोक आधी हे विचारायचे श्रुतिक नाहीये, हा कोण आहे तुमच्यासोबत? तर मग त्याला असं मी त्याला नेहमी बोलायची सॉरी अभि तू असलोस, आणि तरी पण लोक श्रुतिकला विचारत असतात. तर ठीक आहे तुझं काम आहे ते.
हम्म.